कोणाला प्रेमाचा गुलाब तर कोणाला शब्दाचे काटे. भाऊच्या धक्क्यावर प्राजक्ता आणि राखी येणार आमने सामने. तर कलर्स मराठीनं भाऊचा धक्का स्पेशल एपिसोडचा प्रोमो शेअर केला आहे आणि त्या प्रोमोनुसार रितेश देशमुखने सदस्यांना एक टास्क दिला आहे. असा टास्क तो म्हणजे गुलाब आणि काटे. सगळ्या सदस्यांना आपल्या आवडत्या सदस्यांना गुलाब द्यायचा आहे आणि ना आवडत्यांना काटे द्यायचे आहेत. आणि अशातच राखी आणि प्राजक्तामध्ये नवीन राडा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. राखीची ज्यापासून एंट्री झाली आहे त्यापासून राखीचं काही सदस्यांबरोबर जमलं नाही आहे आणि त्यातलीच म्हणजे प्राजक्ता. प्राजक्ताला राखीचं बोलणं, खेळणं आणि तिचे स्ट्रॅटजीज अजिबात आवडत नाही आणि अशातच राखीने प्राजक्ताला काटा दिलेला आहे आणि म्हणूनच प्राजक्ताचा राखीवर संताप उठतो. प्राजक्ता रितेशला म्हणते की हा काय नमुना आणलाय, हिला आम्हाला झेलावं लागतं. आणि अशातच राखी पण तिला तडेसतोड उत्तर देते. दोघींची अगदी आमने सामने झालेले आहे. आणि आजच्या एपिसोडसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.